सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. हा मंडळी, आज सकाळी सकाळी तुमचं स्वागत करतो आहे. आज बघा इकडे दूध वाटायला आलो आहे. बघा इकडे दूध आहे, ब्रेड आहे, पाव आहे, बटर टोस्ट सगळं आहे. बघा. आता थंडी नाही एवढी, थंडी संपली. पण इकडे बघा आज सकाळी सकाळी काय बघा, समोरचं आंब्याचं झाड दिसतं तुम्हाला, त्याला कैऱ्या आल्यात. दाखवतो तुम्हाला. झालं म्हणजे उन्हाळ्याचीच चाहूल लागली आता. कैऱ्या दिसायला लागल्या. त्याला खूप आधी मोहर आला होता. दाखवतो मी तुम्हाला, कैऱ्या दाखवतो. दिसतात तुम्हाला कैऱ्या लागल्यात त्याला, चार पाचच दिसत आहेत. चला कैऱ्या लागल्या, थोड्या दिवसांनी आंबे तयार होतील. ऊन बघा, 8:30 झाले तर कडक ऊन पडायला लागलं. चला जाऊया आपण दूध वाटायला. तर मंडळी आता बसलोय, झालं जेवण वगैरे झालं आणि आता छानपैकी बसलो आता इथे. दिवसभरात काय नाही, सकाळी जेवढं दूध वाटून आलो त्याच्यानंतर जरा सगळं आरामातच होतं, व्यवस्थित होतं. म्हणजे आरामात म्हणजे जरा आज काय सुट्टी होती त्यामुळे कामाची अशी काही गडबड नव्हती, त्यामुळे संध्याकाळी उशिरापर्यंत झोपलो. आणि नंतर मग आमच्या इथे पूजा होत्या, त्या पूजेला गेलो. आता जेवण वगैरे झालं आहे, समीक्षा जरा ताईंकडे गेली खाली आणि बसलो आता निवांत आपला. चला आता झोपायचं, उद्या रविवार. उद्या जरा दुधाचा भार आपल्याकडे जरा जास्त असेल, बाकीच्या वस्तूंचा भार जास्त असेल. हां, बाकी काय चाललं आहे मंडळी? मुंबईत तर उकाडा चालू झाला आहे तसं बघायला गेलं तर. थंडी नाही, संपली थंडी आता. मग बाकी काय चाललं आहे मंडळी? हां, मागे मंडळी तुम्हाला आता बघा एक अपडेट द्यायची होती. मी मागे मागच्या गावचा जो व्हिडिओ केला होता रस्त्यांबद्दल, ज्याच्याबद्दल मी पोस्ट देखील केली होती. पोस्ट वाचली आहे का काय नाही वाचली का माहीत नाही, कुणापर्यंत योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचली का नाही माहीत नाही, पण आपल्या रस्त्याचं काम तर व्यवस्थित चालू झालं आहे. रस्ता थोडंसं रुंदीकरण पण करतायत आणि आता व्यवस्थित त्याचं काम पण चालू झालं आहे. 5 वर्षाची ठेकेदाराने गॅरंटी पण दिली आहे आणि एकंदरीत 5 कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट आहे.
आता होईल, मला वाटतं मे एंडिंगपर्यंत काम होईल पूर्ण आणि व्हायलाच पाहिजे नंतर मग, कारण पावसाळा चालू झाला की मग आमच्या भागात पाऊस जास्त असल्यामुळे मग सगळीच कामं अडकून राहतात. चला, म्हणजे मे एंडिंगपर्यंत रस्ता व्यवस्थित होईल अशी आशा बाळगतो आणि आपली गावची ST देखील त्याच्यानंतर चालू होईल ही देखील आशा बाळगतो. तर चला मंडळी, आता काही जास्त अपडेट नव्हती, हीच अपडेट होती. तर तुर्तास तरी व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. म्हणजे वातावरण बघा ना कसं झालं, चेंज झालं बघा सडनली. आता रात्रीचा टाईम आहे, सगळं धूर आहे का काय समजत नाही, काळं काळं झालं एकदम. बघा एकदम समोर बिल्डिंग पण दिसेना असे झाले एकदम. धूर आहे कुठे काय झालं का काय समजत नाही. हे बघा कसं एकदम सडनली चेंज झालं. पोल्युशन आहे. मागे पण इकडे आग लागली होती पाठीमागे खैराणी रोडला, पण आता तसंच काय झालं की काय माहीत नाही. एकदम पॉल्युशनसारखं झालं, एकदम धुसर धुसर वातावरण झालं सगळं. 12 वाजून गेले रात्रीचे, 12:30 वाजले, सगळा धूर झाला एकदम. काय कुठे कचरा झाला काय कळत नाही. अरे.